तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत ICICI Lombard General Insurance कंपनीबद्दल. सो मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती एक जनरल इन्शुरन्स कंपनी आहे आणि ICICIचीच ही एक सबसिडरी कंपनी आहे मित्रांनो. सो मित्रांनो, कंपनी जनरल इन्शुरन्समध्ये ह्या ठिकाणी खूप जास्त ॲक्टिव्ह आहे, जनरल इन्शुरन्स सेक्टरमध्ये ह्या ठिकाणी काम करते आणि फायनली ह्यांचे Q3 म्हणजे डिसेंबर क्वार्टरचे जे काही रिझल्ट्स आहेत ते अनाऊन्स झालेले आहेत. सो आता आपण चर्चा करूया मित्रांनो की ह्या क्वार्टरच्या रिझल्ट्स नंतर स्टॉकमध्ये नेक्स्ट टार्गेट ह्या ठिकाणी काय असू शकतात. सो डेफिनेटली हे जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आहेत ते लागल्यानंतर स्टॉकमध्ये आपल्याला इंट्राडेमध्ये एक साधारणतः 2.47% तेजी पाहायला मिळाली, एक चांगली मोमेंटम आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो आता आपण चर्चा करूया की स्टॉकमध्ये मित्रांनो येत्या काही दिवसात आणखीन कोणकोणते नवीन टार्गेट्स आपल्याला पाहायला मिळू शकतात. आता लॉंग टर्ममध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता आत्तापर्यंत 187% रिटर्न्स आहेत मित्रांनो. IPO मित्रांनो 2017मध्ये ह्या ठिकाणी आला होता, एक चांगले रिटर्न्स या ठिकाणी ह्या IPOने आपल्याला दिले आहेत. ऑलमोस्ट जे काही पैसे आहेत ते इन्व्हेस्टरचे पैसे मित्रांनो 200% रिटर्न्स या ठिकाणी इन्व्हेस्टरच्या पैशांवर दिले आहेत, म्हणजे जे काही पैसे आहेत ते ऑलमोस्ट या ठिकाणी 3 पट झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, इंट्राडेमध्ये 2.47% तेजी आपल्याला पाहायला मिळाली. 5 दिवसांमध्ये 4.47% तेजी, एका महिन्यामध्ये थोडंसं 3% तेजी आपल्याला पाहायला मिळालेली आहे आणि 6 महिन्यामध्ये 3.91% तेजी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. एका वर्षामध्ये 31% तेजी आणि 5 वर्षांमध्ये मित्रांनो 38.41% तेजी आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेले आहे. सो डेफिनेटली एक पॉझिटिव्ह मोमेंटममध्ये हा स्टॉक आहे. अर्थातच वोलाटाईलसुद्धा आहे, पण त्याचबरोबर फंडामेंटल स्ट्रॉंग असल्याकारणाने एक चांगला मोमेंटम ह्या स्टॉकने आपल्याला दिलेला आहे, एक चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी स्टॉकने आपल्याला दिलेले आहेत. सो सर्वप्रथम मित्रांनो आपण ह्याच्या क्वार्टरली रिझल्ट्सबद्दल आपण चर्चा करूया थोडीशी. सो क्वार्टरली रिझल्ट्स मित्रांनो खूप चांगले आणि खूप उत्तम ह्या ठिकाणी लागले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. सो ह्या ठिकाणी बघा, आता जे काही डिसेंबर क्वार्टर आहे त्याचे जे काही रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी नुकताच ह्या ठिकाणी डिक्लेअर झालेले आहेत, त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. सो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, डिसेंबरच्या क्वार्टरमध्ये जे काही मित्रांनो सेल्स झालेले आहे 6161 कोटींची सेल्स झालेले आहे. मागील क्वार्टरपेक्षा मित्रांनो ह्या क्वार्टरमध्ये सेल्स आपल्याला वाढताना दिसलेले आहे. आता बघा इथून पुढे काय होतं, इन्शुरन्स सेक्टर जे असतात मित्रांनो, हे जे काही लास्टचा क्वार्टर आहे, ओके, मार्च क्वार्टर जो असतो त्या ह्याच्यामध्ये इन्शुरन्स कंपन्या ज्या असतात मित्रांनो जास्त मोठ्या प्रमाणावर काय करतात मित्रांनो, सेल्स करतात. ओके, त्यामुळे आणखीन हा स्टॉक मित्रांनो वर जाऊ शकतो. आता एक्सपेन्सेस बघा मित्रांनो, 5199 कोटींचे एक्सपेन्सेस होते. ऑपरेटिंग प्रॉफिट मित्रांनो 962 कोटींचा आहे. मागील क्वार्टरपेक्षा एक चांगला ऑपरेटिंग प्रॉफिट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आता नेट प्रॉफिटचा जर मित्रांनो विचार केला तर नेट प्रॉफिट 724 करोड रुपये होता आणि मागील क्वार्टरमध्ये 694 करोड रुपये होता. म्हणजे नेट प्रॉफिट या ठिकाणी काय झालेलं आहे, वाढून आलेलं आहे. त्याच्या मागच्या क्वार्टरमध्ये 580 कोटींचा या ठिकाणी मित्रांनो प्रॉफिट होता. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर एक चांगली प्रॉफिटमध्ये ग्रोथ आपल्याला ह्या स्टॉकने दाखवलेली आहे. म्हणजे फंडामेंटली मित्रांनो आणि जर रिव्हेन्यू वाईज जर तुम्ही बघितलं तर स्टॉकने ह्या ठिकाणी एक चांगला परफॉर्मन्स दिलेला असं आपल्याला दिसतंय. आणि प्राइस टू अर्निंग रेशोचा जर मित्रांनो विचार केला तर फक्त 38चा ह्या ठिकाणी प्राइस टू अर्निंग रेशो आहे. आणि जर तुम्ही विचार केला मार्केट कॅपिटलायझेशनचा, 96,000 कोटी 96,500 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे. म्हणजे पीईच्या अनुषंगाने जर पाहायचं झालं तर स्टॉक काय एका चांगल्या व्हॅल्युएशनवरती अवेलेबल आहे. ओके, सो फंडामेंटली जर बघितलं तर व्हॅल्युएशन सध्या पीईच्या अनुषंगाने चांगलं आपल्याला सध्या ह्या ठिकाणी दिसत आहे. चला आता आपण मित्रांनो चर्चा करूया की ह्या स्टॉकमध्ये आता नेक्स्ट टार्गेट्स आपल्याला काय मिळू शकतात आणि सध्याच्या लेवलवरती बाईंग केल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी कशा पद्धतीचे रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात. पण त्या अगोदर मित्रांनो जर तुम्ही सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आणि CAGR growth जर पाहिली तर अत्यंत उत्तम अशी आहे. 5 वर्षांमध्ये मित्रांनो 13% प्रॉफिट सेल्स ग्रोथ आहे, 13% प्रॉफिट ग्रोथ ह्या ठिकाणी 5 वर्षांची आहे आणि 8% मित्रांनो CAGR growth ह्या ठिकाणी ह्या स्टॉकने दाखवलेली आहे गेल्या 5 वर्षामध्ये, म्हणजे ठीकठाक ग्रोथ आहे. आता हा स्टॉक मित्रांनो जास्त मोमेंटम करताना दिसत नाही आहे, पण एक गोष्ट चांगली आहे ह्याच्यामध्ये की जी काही मोमेंटम ह्याच्यामध्ये होते, जी काही ग्रोथ होते ते एक कंटिन्युअस ग्रोथ ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. असं नाही की स्टॉक खूप जास्त मित्रांनो वोलाटाईल आहे. एक चांगल्या पद्धतीने मित्रांनो थोडंसं जरी हा स्टॉक खाली आला, एक चांगला डाऊन साईड दाखवलं तरी पुन्हा एकदा हा स्टॉक काय करतो, चांगल्या पद्धतीने बाउन्स बॅक करतो आणि एक नवीन टार्गेट्स आपल्याला वरच्या साईडला दाखवण्याचा प्रयत्न करतो. सो डेफिनेटली एक लॉंग टर्ममध्ये बघितलं तर एक चांगला परफॉर्मन्स या स्टॉकचा राहिलेला आहे आणि पुढे सुद्धा हा परफॉर्मन्स चांगला राहू शकतो. कारण बघा इन्शुरन्स कंपन्या ज्या असतात मित्रांनो जनरली त्यांचा खर्च काय असतो, कमी असतो मित्रांनो. ओके, आणि जे काही क्लेम्स येतात ते क्लेम्स फार कमी येतात, म्हणजे 100 रुपये जर मार्केटमधून गोळा केले तर 2 ते 3 रुपये त्यांना क्लेमच्या माध्यमातून या ठिकाणी काय करावं लागतात, वाटावे लागतात. भले इतके नाही वाटावे लागले जरी समजा 10-20 रुपये जरी वाटावे लागले तरीसुद्धा मित्रांनो त्यांच्याकडे 80 रुपये राहतात. ओके, सो हा एक चांगला बिझनेस आहे, एक चांगल्या मार्जिनचा हा बिझनेस आहे. आणि मुख्य म्हणजे कंपनी मित्रांनो पूर्णतः डेट फ्री आहे. तुम्ही बघू शकता 0 कर्ज आहे कंपनीवरती आणि 13,000 कोटींचे काय आहेत कंपनीकडे मित्रांनो रिझर्व्स आहेत. म्हणजे बघितलं तर फंडामेंटल अत्यंत चांगली कंपनी आहे. आता आपण मित्रांनो विचार करूया की ह्यामध्ये सध्याच्या लेवलवरती हा स्टॉक बाय केला पाहिजे का. सो मित्रांनो बघा अत्यंत चांगला पॅटर्न ह्या ठिकाणी आपल्याला बनताना दिसतोय. एक असेंडिंग ट्रायंगल पॅटर्नचा ब्रेकआउट दिला, ब्रेकआउट दिल्यानंतर एक चांगली मित्रांनो मोमेंटम ह्या स्टॉकने केली. तुम्ही बघू शकता किती चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी केलेली आहे. मी पर्सेंटेज वाईजच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ब्रेकआउट दिल्यानंतर एक साधारणतः 30% मोमेंटम ह्या स्टॉकने केली आणि पुन्हा एक साधारणतः जर तुम्ही बघितलं तर एक जी काही स्टॉकने फॉल दाखवला तो फॉल दाखवला एक साधारणतः 30% पुन्हा एकदा फॉल दाखवला. अर्थातच हा फॉल एक्सपेक्टेड होता कारण ऑल ओव्हर मार्केटच मित्रांनो निगेटिव्ह झाल्या होत्या, त्यामुळे हा फॉल एक्सपेक्टेड होता. पण आता जर तुम्ही पाहिलं एक निरखून जर तुम्हाला टेक्निकलचं जर ज्ञान असेल आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यापासूनचे व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहीत असेल की आपण ज्या काही पॅटर्न्स आहेत ते सगळे पॅटर्न्स कव्हर केलेले आहेत. आणि आता ह्या पॅटर्नमध्ये मित्रांनो काय होतं आहे, ह्याने एक चांगला बाउन्स बॅक घेतलेला आहे. जो काय ह्याच्यासाठी हा सपोर्ट लेवल होता. ओके, माझ्या मते जो काही सपोर्ट लेवल होता तो 1746 रुपये होता. तेथूनच स्टॉकने एक चांगला बाउन्स बॅक घेतलेला आहे. एक हॅमर टाईप कॅन्डल ह्या ठिकाणी काय बनवलं, एक ड्रॅगन फ्लाय डोजी किंवा तुम्ही ह्याला एक हॅमर कॅन्डलसुद्धा म्हणू शकता. ओके, अशा पद्धतीची कॅन्डल ह्याने बनवलेलं आहे जे की आपल्याला एक ह्यूज बाईंग ह्या ठिकाणी दाखवतो सपोर्ट लेवलवरती. सो एक चांगलं बाईंग ह्या ठिकाणी आलेलं आहे आणि आता क्वार्टरली रिझल्ट्समुळे सुद्धा आपल्याला एक चांगला अपसाईड ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. सो डेफिनेटली येत्या काही दिवसांमध्ये मित्रांनो एक चांगले टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. आता टार्गेट्स कसे पाहायला कोणकोणते पाहायला मिळू शकतात त्याविषयी आपण चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, सर्वप्रथम जर आपण ह्या ठिकाणी पॅटर्न बघितला तर एक पॅटर्न मित्रांनो ह्या ठिकाणी बनताना आपल्याला दिसतोय, तो म्हणजे काय डब्ल्यू पॅटर्न किंवा डबल बॉटम पॅटर्न. ओके, असं डबल बॉटम पॅटर्नचा जर मित्रांनो ह्या ठिकाणी ब्रेकआउट झाला, सो जितके टार्गेट्स मित्रांनो नेकलाईन, ओके, ते मित्रांनो त्याचा जो काही लो आहे तेथेपर्यंत जे काही टार्गेट्स असतात मित्रांनो तितकेच टार्गेट्स आपल्याला काय पाहायला मिळतात, अपसाईडला पाहायला मिळतात. म्हणजे 11.64% टार्गेट्स आहेत मित्रांनो. सो अपसाईडला सुद्धा मित्रांनो एक साधारणतः जे काही आपल्या टार्गेट्स पाहायला मिळतील ते एक 232 रुपयांचे टार्गेट्स म्हणजे 2230 रुपयेपर्यंतचे टार्गेट्स या स्टॉक्समध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात अपसाईडला. डेफिनेटली हे टार्गेट्स मित्रांनो येत्या काही दिवसात अचीव होऊ शकतात. जर तुम्ही एक लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल तरीसुद्धा ह्या स्टॉकला तुम्ही काय करू शकता मित्रांनो, आपल्या पोर्टफोलिओमध्ये समाविष्ट करू शकता. एक चांगला स्टॉक हा आहे, पण अगेन कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवा. आता मित्रांनो आणखीन एक गोष्ट आहे की स्टॉक जो आहे तो डेली टाईम फ्रेमवरती 200 EMAच्या आसपास आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे आणि तेथूनच हा स्टॉक बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता मित्रांनो हे जे काही 3 महिने येणार आहेत ह्या स्टॉकसाठी ते फार जास्त इम्पॉर्टंट असणार आहेत, कारण ह्या जे काही लास्टचे 3 महिने आहेत, ओके, म्हणजे हा जो काही मार्चचा क्वार्टर आहे त्याच्यामध्ये इन्शुरन्स कंपनीवर खूप जास्त प्रेशर असतं इन्शुरन्स सेल करण्यासाठीचं. ओके, कारण ह्या क्वार्टरमध्ये जे काही सेल्समन्स असतात मित्रांनो ते खूप जास्त इन्शुरन्स सेल करण्याचा प्रयत्न करत असतात, त्याचा प्रॉफिटेबिलिटीवर ह्या ठिकाणी खूप मोठा इफेक्ट होतो. आणि पुढच्या क्वार्टरचे जे काही रिझल्ट्स आहेत मित्रांनो ते ह्याच्यापेक्षा उत्तम येणार आहेत, त्यामुळे स्टॉकमध्ये एक चांगलं मोमेंटम आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो एक साधारणतः मला वाटतंय जे काही टार्गेट्स आहेत एक 232 रुपयांच्या टार्गेटसाठी म्हणजे एक साधारणतः 2230 रुपयांच्या टार्गेटसाठी तुम्ही हा स्टॉक मित्रांनो खरेदी करू शकता. आणि जरी हा स्टॉक खाली गेला तरी तुम्ही तो स्टॉक मित्रांनो होल्ड करू शकता, कारण फंडामेंटली स्ट्रॉंग कंपनी कधी ना कधी एक चांगला प्रॉफिट तुम्हाला ह्या ठिकाणी देऊ शकते. सो मित्रांनो अगेन कोणती बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. फक्त आणि फक्त अनालिसिस पर्पजसाठी हा व्हिडिओ मी बनवतोय. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.